प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे विचार मांडण्याचा अधिकार आहे ते घटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पण कुठल्याही सत्ताधारी असो विरोधी असो किंवा आणखी पुढे असो वाचाळवीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळावे आपण शिवशाहू पुणे आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो कुठेही वाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना महायुतीच्या सरकारला घटक पक्षांना अडचणीत आणू नये ठीक आहे राग येतो आम्हाला येतो परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव सा चव्हाण साहेबांनी बोलले जाते त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे यशवंतराव सा चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही आणि त्या पद्धतीनं ठीक आहे भाषा कशी असली पाहिजे उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाही करता का अनेक प्रकारचे शब्द प्रयोग वापरता येतात अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचा सरकार त्या विचाराचंच विचारा आहे जर कुणी एका दुसरं बोलून गेलं तर तो महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो